नमस्कार, मी अनिता आपल्या सर्व दर्शकांचं Rajyog Ek Sanjeevani या मालिकेमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. दर्शको हो, व्यसनापासून मुक्तीसाठी डॉक्टर सचिननी आपल्याला मागील एपिसोडमधनं सांगितलं होतं की सर्वात प्रथम त्यांना जवळ घ्या. जर लहान मुलं असतील किंवा घरामध्ये कोणीही व्यसन करत असेल तर त्यांना तुमच्या जवळ घ्या. सुरुवातीला त्यांच्यावर प्रेमाचा हात फिरवा. खूप सुंदर सांगितलं की प्रेमानेच त्यांना तुम्ही बदलू शकता. सेकंडली, त्यांना प्रॉपर counselling होणं पण अत्यंत गरजेचं आहे. हे counselling कसं करायचं, त्याची काय प्रोसिजर आहे, त्याच्याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. सर्वात प्रथम आपण डॉक्टर सचिनचं स्टुडिओमध्ये स्वागत करूया. सचिनजी नमस्कार, खूप खूप स्वागत आहे.
ओम शांती.
खूप सुंदर असं मार्गदर्शन आपण करत आहात, पण एक्झॅक्टली counselling करायला घेऊन जाणं म्हणजे काय करणं, काय स्टेप आहे त्याची, काय काय करायला पाहिजे?
counselling एक प्रोफेशनल स्किल आहे.
हम्म हम्म.
सगळे counselling करू शकत नाही.
हम्म हम्म.
काही जणांना वाटतं की आम्ही counselling चांगलं करतो, पण ते फायद्यापेक्षा नुकसान जास्त करू शकतात.
हम्म हम्म. हम्म हम्म.
आणि मी बघितलं आहे की काही लोकांचं counselling असं असतं की आता एखादा दारू पिणारा आहे, है ना, आता त्याच्या सवयीमुळे आपल्याला माहिती आहे तो मेंदूचा आजार आहे, त्याच्यामुळे घरातल्यांचं नुकसान होत आहे, म्हणजे मुलांकडे लक्ष नाही आहे, कामावर जात नाही आहे, है ना, बायको दुखी आहे, मुलं दुखी आहेत, पण त्याला त्याचं काहीच नाही, त्याला दारू पाहिजे बस, बाकी काय नको.
हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. बरोबर. हम्म. हम्म हम्म.
मग counselling कसं करतात लोक सर्वसाधारण नॉन प्रोफेशनल? अरे तुम्ही किती चांगले आहात, तुम्हाला एवढं कळत नाही, तुमच्यामुळे किती दुखी आहेत बघा, बायको दुखी आहे, तुम्हाला थोडं डोकं तरी तुम्ही वापरा.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
हे जे आहे ना, ह्याला आम्ही म्हणतो moralistic counselling.
हम्म.
This is big no in counselling. तुम्ही असं नाही बोललं पाहिजे की तुमच्यामुळे दुखी आहेत लोक, तुम्हाला कळत नाही.
हम्म हम्म हम्म. अजून जास्त दुःखी होणार आहे तो.
हां, कारण मी पुन्हा सांगतो, तो आजारी व्यक्ती आहे, त्याला रिअलायझेशन आहे की त्याच्यामुळे, पण तो स्वतःला कंट्रोल नाही करू शकत, तो गिल्टमध्ये असू शकतो.
हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म. कारण असे व्यक्ती मी पाहते खूपदा रोज संध्याकाळी पिऊन येतात, सकाळी उठल्यानंतर परत घरच्यांना प्रॉमिस करतात, खरंच मला पश्चाताप होतोय, मी हे करणार नाही.
हां हां
म्हणजे त्यांची पण इच्छा आहे, त्यांना असं बोलून परत तुम्ही खाली आणताय.
एक्झॅक्टली.
हम्म.
तो आत्मग्लानीच्या चक्रव्यूहामध्ये अडकलेला आहे आणि ह्यालाच चांगला काउन्सिलर ह्याला ह्या चक्राला भेदण्याचं तंत्र त्याला शिकवतो की त्याला आतमध्ये प्रेशर फील होतं.
हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
म्हणजे प्रेशर काय असतो हा, की आपल्या शरीरामध्ये पन्नास ते पंच्याहत्तर हजार करोड पेशी असतात. जर आपण उदाहरण घेतलं की तर दारू पिणारी व्यक्ती आहे, तर ती दारू प्रत्येक पेशीपर्यंत पोचलेली असते आणि जेव्हा ती त्याला मिळत नाही आणि त्याची वेळ झालेली असते, संध्याकाळी आठ वाजता नऊ वाजता जी काय फिक्स वेळ असेल, तर ते घड्याळ असतं आतमधलं, ते डिमांड करतं, हा की वेळ झालेली आहे तुमचे, हां, आणि जर नाही दिलास डोस तर तुला त्रास देणार है ना.
हम्म हम्म हम्म. बरोबर. हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म. वाजायला सुरू होतं. हं. अलार्म. हं. हं, हं.
मग त्या वेळेला त्याला बेचैन, रेसलेस व्हायला लागतं, तो प्रेशर असा वाढत जातो.
हं, हं. हं, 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 हं.
मग त्या वेळेला काय करायचं त्याला सुचत नाही. ठीक आहे ना.
हं.
ह्याला आम्ही ट्रिगर म्हणतो, ट्रिगरिंग पॉईंट. जसं बंदुकीमध्ये तो चाफ असतो, तो खेचला की गोळी निघते, तर त्याच्यामध्ये जर त्यांनी ह्याला हँडल करायला नाही शिकवलं तर ती गोळी सुटणार आहे आणि नुकसान करणार आहे.
हं. खेचला की राइट. हं. हं.
तर ट्रिगर आला त्याला आतमध्ये की त्याला कळत नाही, त्याला क्रेविंग निर्माण होते, म्हणजे त्याला तल्लफ येते, हा इच्छा निर्माण होते आणि ती तीव्र असते इच्छा.
हं, हं. हं. पे हां, प्यायची इच्छा निर्माण होते. हं. हं.
म्हणजे तो तो नुसतं समजावून अरे नाही पिलं पाहिजे, हे चांगलं नाही, हे तिथे काम नाही करत, लॉजिक काम नाही करत, तो फोर्स असतो एक.
हं, हं, हं. हं, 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 हं.
जसं ते फ्लडगेट्स ओपन होतात ना, धरणाचे दरवाजे, हां, ते फ्लडगेट्स ओपन होण्यासारखी ती प्रक्रिया आहे, ते एवढं जोराने येतात की त्याच्यामध्ये ते वाहून जातात.
त्याला पण माहितीच आहे ना, की हे चांगलं नाहीये. हं. हं.
मग ते ट्रिगर आणि क्रेविंग आलं की मग त्याला सुचत नाही काय, मग तो त्या जातो दुकानात, ते घेतो पदार्थ, त्याचं सेवन करतो, मग जो डिमांड असतो सगळ्यांना शांत करतो, ते शांत झालं की त्याला बरं वाटतं आणि थोड्या वेळाने परत त्याला मग गिल्ट फिलिंग येते, आत्मग्लानी, अरे रे मी पुन्हा तेच केलं, नाही करायला पाहिजे होतं, मी फार वाईट आहे है ना, मी सकाळी शपथ घेतली बायकोची मुलांची आणि मी पुन्हा ते केलं.
हं, हं. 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 हं, हं, हं.
मग त्या गिल्ट फिलिंगमध्ये तो असतो आणि पुन्हा त्या गिल्ट फिलिंगमध्ये त्याचा ट्रिगर परत ॲक्टिवेट होतो, पुन्हा घेतो.
हं, हं. हं. पुन्हा घेतो.
तर हे चक्र आहे.
हं. एक प्रश्न मला अजून पडतोय, की काउन्सिलरकडे घेऊन जाणं ठीक आहे, जे रेडी आहेत, जे रेडीच होत नाही त्यांना कसं, म्हणजे ही एक खूप मोठी परीक्षा नाहीये त्यांना तयार करणं?
येस येस असं आम्हाला सांगितलं जातं, जर एखादी व्यक्ती आतून तयार नसेल सोडायला, तुम्ही कितीही प्रयत्न करा ती ठीक नाही होणार आहे.
हं. हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
ठीक आहे ना.
ओके. पण मग अशा वेळेस काय करायचं?
दोन पद्धती आहेत.
हं.
एक की जेव्हा ती व्यक्ती तयार नसते आणि घरचे खरोखरच त्रस्त झालेले असतात, कारण सगळे उपाय करून ते थकलेले असतात, हां, आणि त्यांना काही सुचत नाही.
बरोबर. हं. अनेक घरं आहेत अशी. हं.
ते म्हणतात तुम्ही याला घेऊन जा, कुठेही घेऊन जा, पण याला घरी नाही आम्हाला ठेवायचं आहे.
हं. हं.
तर मग आता काय करायचं? तर मग अशी काही औषधं आहेत जे सायकियाट्रिस्ट पाण्यातून, जेवणातून दिली जाते, ज्याची टेस्ट नसते, कळत नाही ते औषधं, आणि त्याचं जे मन आहे ते शांत व्हायला मदत होते.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
जसं मी सांगितलं अगोदर, पण अशा लोकांना कोमॉर्बिडिटी म्हणजे असोसिएटेड मेंटल डिसऑर्डर असतात, मानसिक आजार पण असतात, डिप्रेशन असते, चिंता किंवा आणखीन असते.
हं, बरोबर आहे.
तर मग डॉक्टर्स अशी काही औषधं देऊ शकतात है ना, की जे त्याच्या पोटात गेले की तो हां हां घेऊन येऊ शकतात आणि त्याला दिली जाते.
हं, हं. म्हणजे त्यांचे नातेवाईक जाऊन सुद्धा त्यांच्याकडनं घेऊ शकतात. हं. हं.
आणि मग त्याला त्या औषधांमुळे रिझल्ट यायला लागला की तो स्वतःहून मग तयार होतो डॉक्टरकडे यायला. वन is this
हं. म्हणजे त्याचं माइंड प्रिपेअर होतं त्या औषधांनी.
mind prepare, yes.
हं.
आणि दुसरं आपण counselling मध्ये जे पुन्हा पुन्हा दोन एपिसोडमध्ये पाहिलं की त्याला तुम्ही जेवढं स्वीकार कराल ना ॲक्सेप्ट कराल आणि तेवढा तो ना तुम्हाला सहयोग द्यायला तयार होतो.
हं, हं,
आणि त्याला केव्हा समजायचं? जेव्हा तो कॉन्शियस स्टेटमध्ये असेल हा.
आणि प्रेमाने स्वीकार करा.
Under the effect of drugs तुम्हाला नाही सांगायचं, कारण त्यावेळेला सांगण्यात काही पालथ्या घड्यावर पाणी आहे, है ना, ते आतमध्ये नाही जात आहे.
बरोबर आहे.
जेव्हा तो ऐकण्याच्या मनस्थितीत असेल तेव्हाच त्याला ह्या गोष्टी सांगायच्या आणि त्या मूड अनुसार त्याला घेऊन जायचं आहे. वर्स्ट सिनेरिओमध्ये जेव्हा असे पेशंट काही वेळेला व्हायलेंट होतात, है ना, तीव्र आवेगामध्ये ते असं काही करतात, मग त्यावेळेला त्यांना जबरदस्ती उठून घेऊन जावं लागतं किंवा डॉक्टरांना बोलून त्यांना असे काही इंजेक्शन देऊन ते थोडे शिथिल होतात आणि मग त्यांना घेऊन जावं लागतं, है ना. हे काही केसेसमध्ये करावं लागतं. हॅव्हिंग सेड दिस, आमच्याकडे ज्या जास्त केसेस यायच्या ब्रह्माकुमारीमध्ये, पेशंट कधीच येत नाही मोस्ट ऑफ the केसेसमध्ये. त्याची बायको येते, आई येते, बहीण येते, घरातली लोकं येतात. आता ते म्हणतात आम्ही काय करू, म्हणा हा ऐकत नाही आहे, ही व्यक्ती अजिबात ऐकत नाही आहे. मग that is challenging. आणि तिथे मग आम्ही थोडा योगाचा प्रयोग करतो.
ओके.
आम्ही एक अशी प्रार्थना बनवली आहे. तर हे स्पिरिच्युअलिटी कशी काम करते की प्रकंपनावर काम करते, व्हायब्रेशनवर,
व्हायब्रेशन थेरपी.
व्हायब्रेशन थेरपी. तर एक प्रार्थना दिली जाते ज्याच्यामध्ये परमेश्वराशी संवाद आहे आणि त्या व्यक्तीच्या चांगल्या गुणांचं वर्णन आहे.
ओके.
आणि त्याला शक्ती देण्यासाठी काही विचार आहेत. तर ती प्रार्थना ती घरातली व्यक्ती जवळची दिवसभरामध्ये पाच ते सात वेळेला रोज वाचणार.
ओके.
ठीक आहे. तर त्याचे त्याने फायदा काय होतो की युजली तो पेशंट रिकवर काय नाही होत, कारण घरातल्या लोकांचा त्या व्यक्तीकडे बघण्याचा दृष्टिकोन नकारात्मक असतो. त्याच्याकडून जाणारे जे व्हायब्रेशन असतात ते निगेटिव्ह असतात आणि तीच लोक दिवसभरात त्याच्याबरोबर असतात. तर तुमचे प्रकंपन जेवढे चांगले जाईल ना तेवढं त्याला शक्ती मिळणार आहे. तर त्या व्यक्तीला शक्तीची आवश्यकता असते आणि शक्ती तुमच्या सकारात्मक विचारांनी आणि प्रकंपनाने मिळणार आहे, कारण तुम्ही त्याच्याबरोबर जास्त वेळ असता. तर हळूहळू जेवढं आम्ही बघितलं, जेवढं हृदयापासून ही प्रार्थना बोलली जाते ना, तर आमच्याकडे क्लासिकल केस आहे की आता पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम करणारी व्यक्ती आहे ना, तर दारू पिण्याची सवय, तर मग त्यांची पत्नी आली, तिला त्रास होता, तर तिला सांगितलं हे असं काम करतं, तर तिने मनापासून प्रार्थना केली. अगोदर अजिबात ॲक्सेप्ट नाही करण्याचं, ती व्यक्ती स्वतःहून सेंटरवर आली.
ओके.
हां, असंच.
असे इफेक्टिव्ह केसेस आहेत.
हां, तर आम्ही त्यांना विचारलं काय कसं काय आलात? नाही, असंच बघायला आलो.
ओके.
पण त्याला आतून ते रिअलाईज होतं की माझ्यामुळे बायको, मुलं, घरातले सर्व त्रस्त आहेत ना, मला काहीतरी केलं पाहिजे.
आणि मग आम्ही त्यांना सांगितलेलं की जेव्हा त्यांचा मूड चांगला असेल ऐकण्याच्या, तेव्हा तुम्ही सांगा की असं असं स्थान आहे, तिथे आपण जाऊया, है ना, तुमची तब्येत चांगली राहील आणि तुम्ही चांगल्या प्रकारे काम करू शकता. आणि मग प्रार्थनेचा इफेक्ट आहे, व्हायब्रेशन.
म्हणजे या प्रार्थनेचा इफेक्ट झाला, व्हायब्रेशन पॉझिटिव्ह गेलंय.
म्हणजे अशा प्रकारे जशी व्यक्ती असेल त्या प्रकारे ही ट्रीटमेंट वापरली जाते. आणि जेव्हा तुम्ही जबरदस्तीने पण घेऊन जाता ना, सुरुवातीला तो भरपूर विरोध करणार है ना, काही जण पळून जायचा प्रयत्न करतात. म्हणून तुम्ही बघितलं असेल की डी ॲडिक्शन सेंटर्स जे असतात त्यांचे दरवाजाला टाळं लावलेलं असतं, उंच असतं, पळून जाऊ नये म्हणून, कारण त्यांना ते सहन होत नाही.
बरोबर. म्हणजे अनकंट्रोलेबल जर पेशंट असेल तर मग डी ॲडिक्शन सेंटरमध्ये पण त्यांना ठेवावं लागत.
येस, काही पेशंट असतात ते ओपीडी लेवलवर ते ट्रीट होतात, पण काही पेशंट आहेत ज्यांना सांगून नाही होत आहे, पुन्हा पुन्हा ते फॉलबॅक होत आहेत, मग त्यांना ॲडमिट करून त्यांचा इलाज केला पाहिजे.
ओके.
तर असे जे डिटॉक्सिफिकेशन सेंटर्स आहेत है ना, डी ॲडिक्शन सेंटर्स आहेत, तिथे त्यांना ठेवलं जातं. पहिले काही दिवस त्यांना विड्रॉल होतात, त्याच्यासाठी औषधं दिली जातात आणि त्याच्यानंतर जसं ते ॲबस्टिनंट स्टेजमध्ये असतात है ना, म्हणजे त्यांनी दारू बंद केलेली असते किंवा ड्रग्ज बंद केलेलं असतं,
त्यावेळेस त्यांना काही त्रासही होत असेल.
सुरुवातीला त्रास होतो, नंतर होत नाही. आणि मग त्यांना रिअलाइज व्हायला लागतं, अरे मी एवढं कसं काय करत होतो, मी किती खराब, म्हणजे मी किती लोकांना त्रास दिला, हे त्यांना रिअलाइज व्हायला लागतं.
ओके.
आणि मग त्याच्याबरोबर त्यांची सायमल्टेनियसली counselling पण चालू असते, प्रार्थना, त्यांना वेगवेगळ्या पद्धती सांगितल्या जातात की स्वतःचं मन कसं पॉझिटिव्ह ठेवायचं. आणि एक ते तीन महिना कमीत कमी त्यांना ठेवलं पाहिजे आणि पुन्हा पुन्हा ठेवलं पाहिजे. प्लीज अंडरस्टँड दिस, कारण घरचे लोक म्हणतात इकडे ठेवलं तीन महिने, तिकडे तीन महिने ठेवले, तिथे सहा महिने ठेवले, तरी हा परत असा करतो. प्लीज अंडरस्टँड, इथे मी पुन्हा म्हणून सांगतो की हा जुना आजार आहे आणि म्हणून आयुष्यभर याच्यावर अटेन्शन ठेवलं पाहिजे. इंग्रजीमध्ये तर अशी म्हण आहे, once an addict is always an addict.
Okay.
कारण तो संस्कार असतो आतमध्ये. आणि आपण अगोदर पण पाहिलंय की नुसतं लॉजिक, तर्क किंवा समजवण्याने ते नाही कळत. Will power नाही, तो ब्रेनचा आजार आहे. म्हणजे तुम्ही जरी विचार केला तरी तो फोर्स घेऊन जाणार तुम्हाला.
ओके.
ठीक आहे ना, म्हणजे ज्याला आपण म्हणतो कळतं पण वळत नाही, अशी अवस्था असते ती.
म्हणजे पुन्हा पुन्हा ठेवणं पण गरजेचं आहे.
येस, काही
जोपर्यंत हंड्रेड पर्सेंट तो बरा होत नाही तोपर्यंत.
आणि म्हणून आमच्या ॲलोपॅथीमध्ये तर असा शब्द आहे की आम्ही डी ॲडिक्शन हा शब्द वापरतच नाही. व्यसनमुक्त is not possible. आमचा जो शब्द आहे सोबर, किती राहिलात, किती दिवस तुम्ही अजूनपर्यंत सोबर आहात असं म्हणता. म्हणजे ते व्यसनाचा वापर केला नाही तर लोक परिचय देताना असं म्हणतात, मी व्यसन करायचं दहा दहा वर्षापासून मी सोबर आहे, म्हणजे प्रॉब्लेमॅटिक ड्रिंकिंग नाही आहे किंवा त्याला टच केलेलं नाही आहे.
जेव्हा की मला ह्या प्लॅटफॉर्मवर सांगायचं आहे की ब्रह्माकुमारी राजयोग मेडिटेशन केल्यानंतर ज्यांनी सोडलं आहे ना, ते वीस पंचवीस वर्ष आहे, पण त्यांनी हात नाही लावलेला आहे अँड विदाऊट एनी मेडिसिन.
हम्म. हे खूप मोठं उदाहरण आहे.
फार मोठं उदाहरण आहे. आणि आमच्यासमोर आम्हाला पण ह्याचं आश्चर्य वाटलं, हे कसं काय शक्य आहे?
हम्म. हम्म.
तर आम्हाला अगोदर वाटलं की अशा ओकेजनल केसेस असतील, कारण आमचं ट्रेनिंग जे झालेलं आहे डॉक्टरांचं <laughs> की घेतात परत सोडतात, घेतात सोडतात.
हम्म. मग आम्ही मी असंही म्हणू शकते की जर कोणी ॲडिक्टेड असेल त्यांनी ब्रह्माकुमारी सेवा केंद्राला जावं किंवा तुम्हाला भेट द्यावी तर नक्कीच त्यांचं व्यसन सुटेल.
हम्म. हां. जरूर आम्हाला आनंद होईल. पण मी हॅव्हिंग सेड दिस, सगळे लोक नुसतं मेडिटेशनने ठीक होत नाही. मी सांगितलं मल्टी डिसिप्लिनरी अप्रोच, हां, सपोर्ट मिळेल आणि फॉलोअप फार महत्त्वाचं आहे.
हम्म. सपोर्ट सपोर्ट तरी मिळेल. हम्म. हम्म. ओके.
होतं काय, तुम्ही तीन महिने त्याला बंद करून ठेवता, आता त्याला दुसरा पर्याय नाही आहे, त्याचे मित्र नाही, ते वातावरण नाही आहे, त्यामुळे तो ठीक राहतो.
हम्म, हम्म.
पण बाहेर आल्यावर पुन्हा तेच वातावरण आहे, पुन्हा जॉब नाही आहे किंवा पुन्हा स्ट्रेस आहे आणि त्याने आतून आपली शक्ती वाढवलेली नाही, so he will fall back.
पुन्हा. हम्म. हम्म, हम्म. मेडिटेशननी ही आतली शक्ती वाढू शकते.
Yes,
medicine आणि मेडिटेशन दोन्हीचा बॅलन्स ठेवला तर.
म्हणून आम्ही म्हणतो की तुम्ही ट्रीटमेंट करा आणि सायमल्टेनियसली. आता तर आम्हाला भरपूर डी ॲडिक्शन सेंटरमध्ये ब्रह्माकुमारी भाई बहिणींना बोलवलं जातं की तुम्ही येऊन तिथेच शिकवा.
हम्म. हां, हे पण खूप छान आहे म्हणजे.
तर हे पण चांगलं आहे, म्हणजे it's a part of treatment.
हम्म.
आणि त्यांनी केसेस बघितलेले आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आम्ही काय करतो, जे भाई बहिणी अगोदर व्यसन करायचे आणि आता त्यांनी सोडले त्यांनाच पाठवतो, कारण ते जेव्हा बोलतात अनुभवाचे बोल आणि ते हृदयाला स्पर्श करतात आणि लोकांना वाटतं, अरे हा असा माणूस, हा असा गटारात पडलेला असायचा, ह्याने सोडलं, तर ते लोकांना अरे ह्याने सोडलं तर मी पण सोडू शकतो.
हम्म, हम्म. ओके. अनुभवाचे बोल असतात. राईट. ते बरोबर टच होतात पुढच्यांना. हम्म. हम्म. हम्म, हम्म. हां, मी जिथं राहते लोकल बार्शीमध्ये, तिथं पण एक ब्रह्माकुमार भाऊ आहे, ते मला खूपदा भेटतात, उंबरदंड भाई म्हणून. ते म्हणजे दुनियाच्या हिशोबाने पूर्वी सर्व गुण संपन्न होते, म्हणजे सगळ्या प्रकारचे व्यसन होते आणि ते सेंटरला जायला लागले, आमच्या तिथंच राहतात. आणि ते आता व्हाईट ड्रेस, बॅच, इतकं शांत स्वरूप, आत्मा, इतकं म्हणजे मला वंडरफुल वाटलं ते की पूर्ण चेंज झालेलं, सगळे व्यसन करत होते ते.
खरंच अशा अशा केसेस अशा केसेस आमच्याकडे हजारोवर आहे. मग आम्ही याच्यावर स्टडी केली आणि त्यांचा पॅटर्न्स बघितलं, तर आम्हाला काय दिसलं की जे लोक ब्रह्माकुमारीची दिनचर्या म्हणजे सकाळी अमृतवेलेला उठून ध्यान करणं, सकाळचा क्लास करणं, परमात्म्याचे महावाक्य ऐकणं ज्याला आम्ही मुरली क्लास म्हणतो, ज्ञानाची मुरली, मग दिवसभरामध्ये तुमचं भोजन, लोकांना भेटताना, मग मध्ये मध्ये दर तासाला एक मिनिट मेडिटेशन, असं करून संध्याकाळचं ध्यान, रात्री झोपण्यापूर्वी चार्ट देऊन झोपायचं परमेश्वराला, असं जी दिनचर्या जे फॉलो करत होते त्यांच्यामध्ये रिझल्ट आम्हाला खूप चांगले दिसले.
हम्म. हम्म. ओके. हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. ओके.
तर मला हे सांगायचं आहे की येस
नुसतं एक पाच दहा मिनिटं मेडिटेशन करून होणार नाहीये, थोडीशी एक दिनचर्यामध्ये हे मेडिटेशन यायला पाहिजे.
येस दिनचर्या तुमच्या आतल्या शक्ती वाढायला वेळ लागतात. फार कमी लोक असतात ते सात ते दहा दिवसामध्ये रिकवर होतात.
हम्म. हम्म, हम्म.
मेजॉरिटींना एक महिना आणि काही लोकांना तीन सहा महिने किंवा एक वर्ष लागू शकते, डिपेंडिंग ऑन की तुमचा किती वर्षाचा ॲडिक्शन आहे, इंटेन्सिटी काय आहे, टाईप काय आहे, कशा प्रकारे तुम्ही सेवन करत होता, है ना, ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
हं, हं, हं.
You cannot generalise. प्रत्येक केस ही युनिक असते, वेगळी असते.
बरोबर आहे. हं.
तर त्यामुळे तुम्हाला counselling आणि औषध ह्याला योग्य प्रकारे वापरायचं आहे.
हं, हं.
counselling मध्ये वेगवेगळ्या स्टेजेस आहेत, है ना.
ओके.
तर आमच्याकडे आल्यावर पहिला आम्ही संपूर्ण हिस्ट्री घेतो आणि मग आम्ही त्याला ट्रिगर विचारतो की काय ट्रिगर आहे, का घ्यावंसं वाटतं, है ना, त्याचा स्वभाव, मग त्याच्या डिफेन्स मेकॅनिझम आम्ही शोधतो.
बरोबर. हं. हं, हं. हं, हं.
तो स्वतःला सिद्ध करतोय का?
ओके.
काही जण म्हणतात मी मला तशी गरज नाही, पण ही माझी बायको आहे ना, एवढं डोकं खाते माझे पुन्हा पुन्हा, तर मग मला सहन होत नाही ते, म्हणून मी घेतो, नाही तर मला गरज नाही.
हं. हं, हं, हं. हं.
काही जण म्हणतात दिवसभर काम करून थकतो, मग अंग दुखतं, म्हणून मी घेतो.
हं. ओके. काही ना काही कारणं असतात.
तर ही कारणं असतात.
हं.
मग त्या कारणांना आम्हाला सोल्युशन द्यायचं आहे. त्याला त्याला नाही नाही म्हणायचं.
हं.
आम्हाला माहिती आहे कारण, तरी त्याला, कारण इगो असतो तो, तर त्याला कधी नाही नाही म्हणायचं, त्याला ॲक्सेप्ट करायचं.
हं, हं.
येस, ओके, हां, चांगल्या प्रकारे ऐकून घे.
पहिला तुम्ही ऐकून घेत असाल सगळं त्यांचं.
त्याला एम्पॅथेटिक लिसनिंग म्हणतात.
हं.
ही पण एक कला आहे.
ओके.
म्हणून म्हटलं counselling हे प्रोफेशनल आहे, ही स्किल आहे.
हं, हं.
ते ऐकणं त्यावेळेला आम्ही नुसतं ऐकत नसतो, त्याला आम्ही आत्मिक स्वरूपात बघतो की अतिशय चांगली आत्मा आहे, परमात्म्याची संतान आहे, आणि पॉझिटिव्ह व्हायब्रेशन पाठवून शांतपणाने ऐकत असतो, कारण त्याला अशा प्रकारे कोणी ऐकलंच नसतं.
हं, हं. हं. ओके. हं.
ही स्किल आहे एम्पॅथेटिक लिसनिंग. आणि तो म्हणाला की मला त्रास होतो ना, कोणी समज, अच्छा म्हणजे ह्या त्रास तुम्हाला होतो असा, हां असा त्रास होतो मला.
हं, हं. हं.
जेव्हा आम्ही ते रिपीट करतो ना, येस,
म्हणजे त्याला रेस्पॉन्स पण देणं, पॉझिटिव्ह रेस्पॉन्स देणं त्याला, हां, की बरोबर आहे तू.
ह्याला ना हा पॅराफ्रेझिंग आम्ही म्हणतो.
हं. ओके.
अच्छा तुला कोणी असं बोललं तर मग तुला सहन होत नाही असंच म्हण, हा बरोबर म्हणाला तुम्ही,
हं. म्हणजे मग तो आपण त्याला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला तर तो पण आपला ऐकण्यासाठी तयार होतो, राइट.
येस.
हं.
आणि त्याला हो म्हणून हो म्हणून मग त्याला सजेस्ट, अच्छा ठीक आहे, ह्या ठिकाणी असं करू शकतो काय, तुम्ही फोर्स नाही करत आहात, तुम्ही सजेस्ट करता, पॉवर त्याच्याकडेच ठेवता आहात तुम्ही.
हं. हं, हं. ओके.
Please understand.
हं.
म्हणून मी म्हणतो counselling ही कला आहे आणि ही कला अभ्यासाने वाढत जाते.
हं, हं.
जेवढे जास्त पेशंट तुम्ही बघाल, आणि चांगल्या काउन्सिलरचं लक्षण काय की लोक त्याच्याकडे पुन्हा येणार.
हं, हं. एक्झॅक्टली. हं.
आणि जर तो फॉलोअप त्यांनी केला ना तर रिझल्ट खूप छान आहेत.
हं. ओके.
हां
हं. म्हणजे पहिला केस हिस्ट्री तुम्ही जाणून घेतली, मग त्याचं लिसनिंग केलं, नेक्स्ट स्टेप is
हां next स्टेपमध्ये त्याला आम्ही सांगतो की ही तुम्ही जी पद्धत वापरते त्याच्याऐवजी असं वापरलं तर कसं होईल.
म्हणजे त्याला काहीतरी दुसरं काहीतरी सोल्युशन देणार.
हां, आम्ही त्याला असं नाही म्हणत अरे हे चांगलं नाही आहे, हे चुकीचं आहे, असं नाही म्हणायचं.
हं. म्हणून नाही. हं. हं.
अच्छा ह्याच्याऐवजी असं असं करू शकता की नाही तुम्ही, है ना, असं करून बघितलं तर, है ना, अच्छा हे तुम्ही करू शकता का दिनचर्यामध्ये, असं त्याला ना हां, तर त्याला ते सांगितलं जातं है ना.
ह्याच्या ऐवजी हे. ओके. ओके. हं, हं, हं. हं, त्यांना ते पटवून देणं.
आता माझ्याकडे केस मी उदाहरण म्हणून देतो, अशी भरपूर उदाहरणं आहेत. तर त्या व्यक्तीचं हा हा नाही म्हणजे आम्ही पण शिकतो ना कोणती मेथड काम करते.
तुमच्याकडे तर उदाहरणाचा खजिना आहे. तुम्ही हम्म.
See, we are not perfect.
कारण पूर्ण भारतामध्ये तुम्ही फिरताय आणि हे एवढं मोठं कार्य करताय, तर नक्कीच.
हां, नाही, कोणामध्ये कोणती टेक्निक काम करेल आम्हाला नाही माहिती.
हम्म, हम्म.
आता काही वेळेला शॉर्ट इंटरव्ह्यू असतं, वेळ कमी असतं, काही वेळेला चांगला वेळ असतो.
हम्म, हम्म.
तर असंच एकदा घाईघाईमध्ये एकाने सांगितलं की सचिन भाई हे देखो, हा ना कॉन्ट्रॅक्टर आहे, ते पूर्ण कॉन्ट्रॅक्टर कचरा उचलतात, खूप चांगला व्यक्ती आहे, फक्त याला सवय आहे फुकायची.
हम्म. हम्म, हम्म.
मी म्हटलं असं होत नाही घाईघाईत, मला जायचं आहे.
हम्म, हम्म.
नाही नाही तुम्ही दोन शब्द तरी बोला. तर मला काय सुचलं नाही, मी परमेश्वराच्या आठवणीत बसलो आणि त्या व्यक्तीला म्हटलं की तुम्ही सिगरेट किती पिता?
हम्म, हम्म, हम्म.
तर म्हणाले चाळीस. बोलले सिगरेट चाळीस, हां दिवसाला चाळीस, ते असतं चेन स्मोकर असतात.
चाळीस. ओके. <chuckles> ओके.
मी म्हटलं तुम्ही कधी कृष्णाला सिगरेट पिताना पाहिलं आहे का?
ओके.
तो बोलला नाही. म्हटलं कृष्ण काय करतो? तो बासरी वाजवतो. मग तुम्ही कशाला पिता सिगरेट, है ना, चांगली नाही आहे.
ओके. हम्म.
एवढं मी फक्त बोललो आणि मी गेलो, कारण मला हा नॉर्मल बोललो मी, नॅचरल.
म्हणजे एकदम नॉर्मल बोलणं. हम्म. हम्म.
दुसऱ्या दिवशी मला फोन आला, counselling पण नाही, हां हां, आणि त्याला पाठीवर थापटलं वगैरे, चांगलं ॲक्सेप्ट केलं, you are a very nice person, तुम्ही काम एवढं चांगलं करता.
म्हणजे हा- हे काही counselling नाहीये, जस्ट पॉझिटिव्ह टॉक. ओके. हम्म. हम्म, हम्म.
दोन तीन मिनटं मी बोललो असे. दुसऱ्या दिवशी घरात फोन आला, डॉक्टर साहब क्या किया आपने? मैंने कहा क्या हो गया?
<chuckles>
बोला आधा दिन हो गया, अभी तक वो बीस सिगरेट पीते हैं, अजूनपर्यंत एकही सिगरेट पिली नाही.
Wow, great.
मी म्हटलं कसं शक्य आहे, not possible, कारण आम्हाला ते स्वीकारणार.
<chuckles>
मी म्हटलं काही त्रास होतो का? बोला नाही कोई तकलीफ नाही. म्हटलं कोई तकलीफ नाही, वीस सिगरेट पिल्ला नाही.
हां, हां, हां.
मी म्हटलं कसं शक्य आहे? म्हटलं काय करतायत काय ते? बोललं पता नहीं डॉक्टर साहब क्या हो गया, सुबह से बासुरी बजा रहे हो.
हां, हां. <laughs> ओके.
आता मला माहीत नव्हतं की तो कृष्णाचा भक्त आहे.
ओके.
ही हा he was devotee of Krishna. तर त्याला तो तीर लागला की ज्या कृष्णाची मी भक्ती करतो त्यांनी कधी सिगरेट ओढली नाही, तर मी कसा काय ओढतोय.
हम्म, हम्म. डिग्रेड. हां.
मग त्याला ते हृदयाला टच झालं आणि तो कृष्णाच्या आठवणीमध्ये बासुरी वाजायला लागला.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर आम्हाला माहीत नाही हे कसं काम करतं, म्हणजे आम्ही हे ईश्वराला क्रेडिट देतो,
Really great. हम्म. म्हणजे तुम्ही मागील भागामध्ये म्हटला होता की एक शब्द सुद्धा कोणाचं जीवन बदलू शकतं, हे असंच झालं ना उदाहरण?
जीवन बदलू शकतो. मला असं वाटतं की आपण ना चारी बाजूला, म्हणजे आई वडील असो किंवा समाज असतो, आपण ना लोकांना पॉझिटिव्ह एनर्जी द्यायच्याऐवजी निगेटिव्ह एनर्जी जास्त देतो.
हम्म. हम्म.
एक तर टीका करतो, चुका शोधतो, है ना, त्यामुळे व्यक्ती ठीक नाही होत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्याला पॉझिटिव्ह एनर्जी दिली तर तो ठीक होणार ना. ती कमजोर आहे, त्याला टॉनिक पाहिजे, आणि टॉनिक आहे तुमचा सपोर्ट, तुमचा ॲक्सेप्टन्स, तुमच्याद्वारे निघालेले पॉझिटिव्ह शब्द.
बरोबर आहे. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हं, हं. बरोबर आहे.
आणि हे शब्द जर तुमच्यामध्ये ताकद असेल ना तर ते हृदयाला स्पर्श झाले पाहिजे. जोपर्यंत त्याच्या हृदयाला आतून स्पर्श नाही होत ना तोपर्यंत ते नाही होणार, कारण त्याला बदलायचं आहे स्वतःला आणि त्याला एम्पावर आतून केलं पाहिजे.
हं. पण तुम्ही स्वतः एम्पॉवर्ड पाहिजे त्यासाठी.
तर हां, तुम्हाला क्लॅरिटी पाहिजे की हा व्यक्ती कसा, कोणामध्ये कोणती टेक्निक काम करेल मला माहीत नाही, पण आम्हाला माहिती आहे कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपी म्हणजे एक असा प्रकार आहे की ज्याच्यामध्ये विचार बदलले की भावना बदलतात.
हं. हं. हं, हं, हं.
तर आम्ही त्यांना फक्त विचार सजेस्ट करतो की तुम्ही दिनचर्येमध्ये हे करा, तुम्हाला कोणी असे तुमची बायको अशी म्हणाली तर हे करा, है ना, त्याच्याऐवजी हे करा.
हं, हं, हं. ओके. हं, हं, हं.
त्याला काहीतरी दिलं पाहिजे ना.
हं, हं. एक्झॅक्टली.
त्याला नुसतं असं सांगितलं तुला कळत नाही का हे चुकीचं आहे, हे करू नकोस, ते नाही कळत.
हं, हं, हं.
त्याला त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करायला पाहिजे. मी उदाहरण तुम्हाला दिलं होतं अल्कोहोल ॲनॉनिमसचं, है ना, विश्वातली सगळ्यात मोठी संस्था आहे.
हं, हं. हं.
ते कसं तिकडे ठीक होतात, ते काही इलाज नाही, ते डिस्कस करतात, सगळेजण आपापला अनुभव सांगतात, है ना.
हं, हं.
तर ते तुम्ही ऐकून घेणारं पाहिजे, कोणतरी समजून घेणारं पाहिजे. म्हणून एम्पथी ही जी भावना आहे ना ही फार पॉवरफुल आहे.
हं, हं, हं.
एम्पथी, एम्पथी, हां, सहानुभूतीने समवेदना, गोईंग इन, हां, समजून घेणं.
सिम्पथी ऐवजी एम्पथी, फक्त सहानुभूती नसावी. हं. हं. समजून घेणं. हं.
हा समजून घेणं शब्द पण समजावं लागतं तुम्हाला.
हं.
समजावून म्हणजे पहिलं त्याच्या लेवलला जा तुम्ही, समजा, तेव्हा तुम्हाला ते कळेल काय आहे ते.
लेव्हलला जाऊन. एक्झॅक्टली. खूप छान.
तर समजावं लागतं समोरच्याला आणि त्याला वाटलं पाहिजे अरे हां ह्या डॉक्टर साहेबांनी मला बरोबर ओळखलं, तुम्ही म्हणता ते बरोबर, येस डॉक्टर साहेब तुम्ही पहिले व्यक्ती आहात, हे म्हणाल तर आम्हाला कळतं की now he is accepting whatever I am say.
हं. हं, हं. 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 म्हणजे तो आता सोडू शकतो.
तो बॉन्ड, हां, बॉन्ड तयार होतो.
इथनं ती स्टेप तयार होते त्याची. हं. ओके.
काउन्सिलर अँड counselling मध्ये बॉन्ड तयार होतं. ही कला आहे, पण ह्याच्यासाठी प्रॅक्टिस तुम्हाला केली पाहिजे.
हं. हं.
आणि आम्ही असं बघितलं की कोणताही व्यक्ती वाईट नसतो, त्याला समजून घ्यायला पाहिजे आणि त्याला शक्ती द्यायला पाहिजे आणि त्याला थोडा वेळ द्या.
हं. ओके. हं.
काही लोकांना घाई असते, दोन वेळा, हां, जसं मागे म्हणालो मलेरिया तीन दिवस, टायफॉइड चौदा दिवस, है ना, टी बी दोन महिने ते सहा महिने, डिफिकल्ट टी बी असेल तर एक दोन वर्ष.
लगेच व्हायला पाहिजे. हं. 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 बरोबर आहे.
तर प्रत्येकाचा वेगवेगळे, हां, त्यामुळे तुम्ही जनरलाइज करू शकत नाही.
व्यसनाच्या पण तशाच केसेस असणार आहेत. हं.
प्रत्येक व्यक्ती युनिक आहे, त्याचा फॅमिली बॅकग्राऊंड, त्याची वाढ जडणघडण वेगळ्या पद्धतीने झालेला आहे.
हं. पेशन्स ठेवावा लागेल.
हां, पेशन्स ठेवावा लागतो आणि प्रॅक्टिकल सोल्युशन तुम्हाला द्यायचं.
हं.
हवेमध्ये तुम्ही बोलू, त्याला जॉब नाही आहे, तो बेकार आहे, त्याचं इन्कम नाही आहे, त्याला सुचत नाही अशा वेळेला काय करायचं, त्याचे विचार ते पुन्हा पुन्हा येत असतात.
हं, हं. हं. हं, हं, हं.
मग तुम्हाला काहीतरी प्रॅक्टिकल पण द्यायला पाहिजे, त्याला बिझी राहण्यासाठी काहीतरी द्यावं लागतं.
बरोबर. हं, हं.
म्हणून अशा लोकांना आम्ही बघितले भरपूर डी ॲडिक्शन सेंटरमध्ये सेवा करणारे एक्स ॲडिक्ट असतात, कारण त्यांनी त्या फेजेसमधून गेलेले असतात ते.
ओके. हं. त्यांना माहीत असतं त्यांची सायकॉलॉजी कशी आहे ते.
हां, आणि त्यांना मग त्यांची सेल्फ इमेज वाढते.
हं.
ते म्हणतात अच्छा मी पण ह्या अवस्थेतून गेलेलो आहे, मला बाहेर काढायचं, मग त्यांना आतून बरं वाटतं.
हं.
तर असे काही त्यांना असं काही जॉबमध्ये देऊ शकतो आपण, कुठे एंगेज करू शकतो का?
हं, हं.
एंगेज झाले ना तर ते त्याच्यातून निघतात.
ओके.
आज तुम्ही खूप सुंदर सांगितलंय की एक्झॅक्टली counselling काय, कसं करायला पाहिजे, लोकांपर्यंत कसं पोहोचायला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं पॉझिटिव्ह व्हायब्रेशन, पॉझिटिव्ह एनर्जी देणं त्या व्यक्तीला फार महत्त्वाचं आहे. खूप खूप धन्यवाद आजच्या सर्व चर्चेबद्दल. नमस्कार.
ओम शांती.
दर्शक हो, डॉक्टर सचिनजी परब यांनी आपल्याला अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आज सांगितलेल्या आहेत की जर तुमच्या घरामध्ये कोणी व्यसनी व्यक्ती असेल तर त्यांना नक्की तुम्ही काउन्सिलरकडे घेऊन जावा. काउन्सिलरच्या वेगवेगळ्या सेटिंगमध्ये त्यांना नक्की त्याचा फायदा होईल. महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरामध्ये असे व्यसनी व्यक्ती असेल तर त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा सकारात्मक ठेवा. दुसरं, त्यांना पॉझिटिव्ह एनर्जी द्या. हे मला खूप महत्त्वाचं वाटलं. जसं त्यांनी सांगितलं की ब्रह्माकुमारी संस्थेमध्ये एक प्रार्थना शिकवली जाते आणि त्या प्रार्थनेने सुद्धा एक व्यक्ती नीट झाला, बरा झाला, व्यसनापासून मुक्त झाला. तर नक्कीच ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही फॉलो करा. पुढील भागात पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.